सजन सावळ्यांना. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. हो ज्योती, जेवण झाले का हो? नाही, अजून जेवायचे. तुमचं झालं का जेवण? लाईक करा. झालं. Okay, good morning, good morning. चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का नाही? का आडवा बोलायला टाइम घेतला? कोणती भाषा आहे कळेना. Like, like done. Thank you सामान्य दादा, धन्यवाद. चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का नाही? स्वयंपाक वगैरे झालं का? हो, झालं ना स्वयंपाक. तुम्हाला माझं आवडतंय काय, मला आवडतं काय नाही ते तुम्ही विचार करू नका. का बरं? माझं आवडणं तुम्ही विचार करू नका. माझं ते वॉच टाईमसाठी मी लाईव्ह घेत असते आणि तुम्ही उलटं सुलटं काही कमेंट टाकू नका. मला पण कोणासोबत बोलायचं आवड नसतंय बरं का. माझं मजबुरी आहे लाईव्ह घ्यायचं बरं. तुम्ही खूप चांगले दिसता. तुम्ही कुठले? तुम्ही गाव कुठलं तुमचं? मी सोलापूर जिल्हा. जेवण झालं का मॅडम? नाही, अजून जेवायची. वाईट कमेंट्स करू नका मित्रांनो. लाईक करा, लाईक करा, लाईक. काय मजबूर आहे मॅडम? वॉच टाईमसाठी मी लाईव्ह घेत असते आणि कमेंट मात्र लाईक खूप छान करता, भारी करता बरं का. काय मजबुरी आहे? वॉच टाईम पूर्ण होण्यासाठी मी लाईव्ह घेत असते. आवडतंय का नाही, ते आवडतंय का, हे आवडतंय का, टाकायचं कमेंट. तेवढं पण विचार येत नसतंय का? काय तर यूट्यूबचा रूल्स असतंय, घेत असतील म्हणून. लाईक करा. हाय ज्योती दीदी, हाय. मग आमचं काय खरं नाही वय, तुझंच खरं आहे. भारी बोलतीस बर का. धन्यवाद, भारी बोलते. दादाश्री काय काम करतात? दादाश्री काय काम करतात?
कशाला लाईव्ह असेल? कशाला लाईव्ह आलीस? तुम्हाला यायचं असेल तर माझ्या लाईव्हवर या, नाहीतर सोडा. उगीच वाईट कमेंट टाकू नका. चांगलं कमेंट करता येत नसेल तर वाईट पण टाकू नका बरं का. कमेंट करणारे भरपूर येतात. हो ना दादा? हां, त्यांचं तेच आहे काम. ताई साहेब नमस्कार. सांगलीकरचे जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, श्री स्वामी समर्थ. बाळूमामाच्या नावानं चांगलं लाईक पण केलं. Thank you Sanglikar. Hi, good morning. Good morning. Like करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you म्हटलं ना, तिथं संपवा आता तुमची कमेंट. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Like, like. Hi. Like करा. हाय ताई, हाय. कशी आहेस? बरी आहे. तुम्ही कशा आहात दादा? लाईक डन करा. ए दादा, मला इंग्लिश येत नाही, इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नको तू. शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी मस्त ताई. बर, चहा, नाश्ता, जेवण वगैरे झालं का नाही?
चांगली लय तर काही वाईट बोलतात. हां, ते तर आहेच. लाईक केलं ताई, thank you. Jai Malhar, Jai Malhar. नाश्ता झालं ताई? बर. लाईक करा, लाईक डन करा. असं का बोलता? मी का बोलले असं? तुझा नाश्ता झाला का नाही? माझा चहा झालाय, नाश्ता नाही. हाय. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका रे देवानो. खूप खूप छान दिसतेस तू ताई. आता एक दादानं तू छान दिसेना असं म्हटलं होतं. हाय. हाय. हाय जी, हाय. हाय, तुम्ही काय लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझी लाडकी बहीण तू ताई, thank you. Hi Solapurkar, hi. Live ले रही हूँ, क्या करूँ? लाईक करा, लाईक करा. चहा नाश्ता झाला का नाही सगळ्यांचं? अजून कोण असतं तुमच्या घरी ताई? माझी फॅमिली, मी, माझे लेकरं, माझा नवरा, सासू सासर. इंग्लिश में मत करो कमेंट, हिंदी में करो, नहीं तो मराठी में करो. मुझे इंग्लिश नहीं आती भैया.
मिस्टर काय करतात ताई? मिस्टर शेती, रिक्षा चालवतात. सर्दी गेली वाटतं आज. दिसतात तुम्ही. शुभेच्छा, उपवास आहे तुला ताई? शिव्या देत कमेंट करताना त्यांना. अहो दादा, परवा ना शिव्या दिल्यावर आग लागलं होतं लाईव्हवर. तुम्ही आलं नव्हतं वाटतं त्या लाईव्हवर. एक तास भांडण झालंय त्यांचं माझं. ताई, तुम्ही फार चांगले बोलतात. Thank you. बरं, ठीक आहे ताई, ओके. खरंच खूप छान बोलतेस तू ताई. Thank you. कोण होता तो? कोण होता काय माहिती, छत्रपती माणूस म्हणे. त्यानं वाईट बोलला होता आणि माझ्याकडून पण मी पण शिव्या दिलत घाण. आणि त्याला सपोर्ट करणारे दोन तीन होते. तो पण छत्रपतीचं DP लावलं होतं. DP लावून परत त्या चॅनलचं नाव छत्रपतीचं माणूस होतं. लाडकी बहीण खूप प्रेमाळू आहेस ताई. Thank you. लागली आग लाईव्हवर. मी जय मल्हार म्हटलं ना, आग लागतंय सगळ्यांच्या पोटात. उत्तर नाही दिलं, उपवास आहे का? नाही, माझा उपवास नाही. आज बुधवार, कशाचा उपवास? कोणता देवाचा उपवास आहे? तुमचा आहे का उपवास? एकादशी आहे आज. हो का? मी उपवास धरला नाही एकादशीच.
लय शिव्या देण्याच्या, सगळी इज्जत काढायची आणि लाईव्ह लगेच बंद करून टाकायची. त्यांचा इज्जत गेला त्या दिवशी मिठीत खरं. मी पण बोलले नाही, लाईव्ह वर गप बसल्यावर लई करामत करतात ओ लोक. बाय बाय ताई, नंतर बोलू ताई, बाय. मी थोड्या वेळाने येते, थांबा.